लागा लागा कार बरी का ग?
काय व
काय बघत बसली सारखं मोबाईल मध्ये ग?
काय उतारले चारच टक्के राहिलाय. लाईट नाही रात्रीच्या ना, काय बघताय लाईट तिकडे?
अल बिगर लाईटीच लागा वाढदिवस केला या. हा
काय करायचं नेमकं वेळ
हा बलवायचं रात्री दिलं पण अजून दे की खायला फरसाना फरसाण द्या मला खायला खातलं बसून बसून.
काय द्यायचं
हा हाय की फरसाना
दुसरं काही नाही.
साखर मुख तसंच खायचं. काय करायचं मग आता? सांडगं वाळलं का?
वाळतं आज
आज वाळतलं सांडगं. सांडगं घालायचं तर सगळंच राहिलं. लाईट नसल्यामुळे सगळा पिक्चर करून ठेवला लाईटीने. बघ काय वाटोळ झालं नुसतं लाईटिंग करून ठेवलं.
मग काय तर
काय दिवसाचं कामाचा राडा करून ठेवला. काय काय म्हणायचं आता का लाईटीला?
काय म्हणायचं नाही.
हा काहीच नाही. उठली होय तू?
डीपीतनं लाईट गेली ना आपण तिथे काहीच नाही.
अगं तसं नाही ग, पण काम राहते की उरका की आपलं घेऊ काम करायला.
हो चला
हा काय करायचं आता?
काय आता
ते काढ बुजवा सगळं पाय तू लुटून काढितलं व्हायचं. हा
पाणी पिऊन दे बया.
हा, ये ये पाणी पिऊन लवकर ये, नाही गेल तिकडे जाऊन बस नको. अरे काय जो सांगावं ताण लागल्यामुळं. वार सुटले, सांडगं टाकलं ते सा पापड केलं ते, पण आज म्हणलं मसाला करायचा, मिरच्या नीट करायच्या. हा आबा बसलं ते म्हणतात आबा एकदा जाऊन द्या काठी फिरवा. कसं असतं हे का आबा? हे हे, नाद ना आबाचा करायचा. आबा डेंजर आबा इथं. हम्म. बघ म्हणले ना तुम्हाला तिकडे जाऊन बसणार ती.
काय
आली होय
मग काय
लय लवकर आली. चला काय त्यात
सांगा
मग चांगलं शेंगा टाकून देते होय. होय
शेंगा गोळा तर दिल कोण टाकून
काय म्हणते मग?
काय नाही सांगत ठेवायचं ते ह्यात कुठे घ्यायची मिरची नीट करायला.
हां होय सांडगं वाळलं का? नाही बोल सहित. हो असंच पाहिजे तर मोकळं
हा मग काय दुसरीचं काय नको बरं ह्याच्या टाकून खाली
मोकळंच पाहिजे तर. हम्म, आण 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 चटई लागणार सहित.
बरं ते
आण लवकर मिरची नीट करून घेऊ. हा बा काय म्हणतो ते? काय म्हणताय आबा? काय पिल्लू पिल्लू लावलं या? पिल्लू काय हाय की बसलं या झाडाखाली? हा <laughs> आबा बसले बसून द्या. ऊन लागायला लागलं की आज जावा, ऊन चटकायला लागलं की बाहेर लय वेळ बसू नका. असं बघा मस्तपैकी चाललंय आमचे कारभार येईल. अरे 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 लेडी नसावीत होय, लेडी नसावीत.
तुम्हाला काय, माझा जीव मला जड, तुमचं काय मोकळं माणसं.
दोन जीवात झाली तेव्हा जड लागणारच की. हा काय काय रातचा वाढदिवस बिगर लाईटीत झाला.
घ्या इकडं या उचला.
गेल्या वर्षी बी तसंच होतं.
हम्म. काय
ताईंनी दिली ती चटई किती वर झाली आता?
कुत्रा वहिनीचे तीनशे रुपये द्यायचं ते त्यांना आता लागायचं पंधराशे.
बघू म्हणा आल्यावर देऊ. कुठून लगेच देता, अजून चालू नाही झालं आमचं म्हणायचं.
काय करायचं, वर्ष झालं की का काय आपल्या तर पटाय पाहिजे.
हे कर पसर ती सांडगं पसर. आता पाच पाच किलो घाला तुम्ही सांडगं बरं का, बाय घेऊन जोडून.
हम्म, बायला पैसे कोण द्यायचं?
हा आपण द्यायचं कोण द्यायचं?
हो राहिलेल्याच बायांचे पैसे द्यायचं तर म्हणतं ते
चाल ना चाल ना त्यांना लावून कुठं चालू केले आहे का नाही?
हम्म
चालायचं. हा तर
घ्या
बघ इथंच आहे.
घ्या की मग.
काय घ्या केला का शेतकरी मिरची करायची नीट. बिडगी ठेवू मागे, बिडगीच नाही काय अडचण. बिडगी आहे. शेतकरी मिरची नीट करू अगोदर. मिरच्या कमी पडणार आहेत का? मिरच्या कमी पडणार आहेत का? कशी काय मिरची लाल गुंज आहे का ना, लाल गुंज. हे, हे. मसाला तसा आपला आहे. ज्या ज्या तसा म्हणजे त्यांना माहिती आहे मसाला कसा काय आहे. नाद नाही करायचा.
रातचा वाढदिवसात चुरमुर खाती
हम्म.
अजून संपलंच नाही तो. चालेल, मी मिरची करतोय बाबा.
हम्म, ठेवलंय ताईला.
एवढं टेका केलं बघत बघत भरून ठेवलं दोघांनी.
मसाला बनवायचा आहे ना.
हो, आता एवढीच राहिली मिरची. ही बी काय करायची माहिती आहे का? आता संपली की परत मिरची आणायला लागणार आहे, हे का ना?
हम्म.
मिरची एकदा आणायची, आता वाळवायची. आता उन्हात कसं आहे माहिती आहे का, लय ऊन लागत नाही का नाही, ऊन चटकतंय.
हम्म.
आता घेतलाय, आता मसालाच बनवायला. आता मसाले, सांडगं, पापड, कुरड्या बी चालू करणार आहे, परत शाबूच पापड चालू करणार आहे.
हम्म.
आता आता कशात कमी नाही थांबायचं मागं, आहे का नाही?
मग काय
मग काय म्हणते,
काय नाही.
कसं काय ना काहीतरी हे तर <laughs> सांगायचं एक राहिलं, तुमचं भरभरून सपोर्ट आहे बरं का. लई प्रेम दिलं तुम्ही, भरभरून प्रेम दिलं, खूप शुभेच्छा आल्या.
स्वराला खूप शुभेच्छा आल्या.
मग ती यूट्यूबला असतलं तुम्हाला सांगतो, परत इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, परत तुम्हाला सांगतो व्हॉट्सअपला. जास्त करून व्हॉट्सअपला काय झालं माहिती आहे का, ताई साहेबांचा कॉन्टॅक्ट नंबर आहेत ना, भरभरून भरभरून प्रेम केलं या, आणि त्याला मला रिप्लाय सुद्धा द्यायला टायमिंग नाही, असं झालं आहे माझं.
तीनशे कमेंट आले
त्यांना बी त्यांचं बी.
आणि एका दादानं तर एकशे एक पाठवला <laughs> स्वराला गिफ्ट.
आणि नाही बरेच जणांनी बरं का, काल बरेच जणांनी पैसे पाठवले होते, हे का नाही, गिफ्ट म्हणून पैसे पाठवले, त्यांचंही मनापासून धन्यवाद स्वरातर्फे, आणि तुमचंही मनापासून धन्यवाद.
हम्म, स्वराला गिफ्ट.
Thank you सगळ्यांना. असाच तुमचा सपोर्ट राहून द्या आणि असंच प्रेम करा. स्वराला जी व्हॉट्सअपला प्रेम बघितलं का नाही म्या, प्रेम करणारी खूप खूप आहे ती, खूप ताईसाहेब आहेत, दादासाहेब, ज्यांनी भरभरून शुभेच्छा दिली ती. पण व्हॉट्सअपला काय झालंय, मलाच रिप्लाय द्यायला टायमिंग नाही व्हॉट्सअपला गावला आणि ह्याला बी नाही, यूट्यूबला बी नाही का नाही. मग काय म्हणती, आपला केला बरं का, साधाच केला, सरळ केला, हां एकदम गावठी पद्धतीने केला.
छोटा केला आपला.
तुम्हाला कसं काय वाटलं ते बी सांगा, है का नाही.
हम्म. आणि त्यात लाईट गेली आणखी.
हे बघा आमचं ह्या आबाला फरसान द्यायला ठेवला बघा, पण दिला नाही अजून, ही एकटीच खात बसली आहे.
मिरच्या नीट करायच्यात ना मला.
म्हणजे म्हणजे तिथं किती दोन मिनिटाचं काम आहे का द्यायचं? हां, दोन जीवाचे येऊन बरं आहे की, होय ग
हम्म.
का नाही? दोन जीवाची
हम्म.
त्याला बी सव्वाशीच लागायची, अगोदर खायची मग गोळ्या घालायची.
हम्म. हम्म.
हां काय नाही
सवय लागत.
मग काय तर, तू सकाळी लवकर उठ, व्यायाम कर, पाणी पी, सकाळी उठलं की तशी त्याला सवय लागणार.
सवय लावण्यात तुझ्या हातात आता सगळं आता. हा
सकाळ गार लागतो, उठू वाटत नाही ना.
उठ वाटत नाही बाई.
उन्हाळा चालू झाला कुठायचं रोज सहा वाजता जायचं.
आणि ते बी वाढदिवस कालचा महत्वाचा म्हणजे साजरा होता बी करणार बरं का. पण स्वराने जिद्द धरली. त्या अगोदर म्हणली सायकल नको, मग केक बी नको तुला म्हणली होती ना बे.
हम्म.
मग परत संध्याकाळी काय एक झालं तिला, म्हणजे पप्पा केक आणा की. मग जाऊन केक आणला.
हम्म.
ज्यांनी ज्यांनी विलॉग बघितला का ना आज सोडलेला त्यांना बघा त्या विलॉगमध्ये संध्याकाळी टाइम मला काला का ना केक जाऊन आणला का नाही का सात वाजता.
हम्म.
त्यांना मग पाच वाजता काय केलं, साडेपाच वाजता फोन केला केक तयार ठेवा म्हणून. सात वाजता गेलो आणि घेऊन आलो. तेव्हा केला आपला बड्डे, चार पोरं बोलावली आणि आपला साधा बड्डे केला एकदम बारका आहे का नाही.
हम्म.
आणि बड्डे आपला कसा आता गावाकडचा बड्डे कसा असतो गावठी पद्धतीने, तसा साधा बड्डे होता आहे का नाही. लय बी भारी नाही केला आणि लय बारका बी नाही, लय मोठा बी नाही.
लहान मुलांची एक इच्छा असते बड्डे बड्डे म्हणजे त्यांना एक वेगळा वेगळाच आनंद असतो. फुग
तुझा तुझा बड्डे आपण करू, हा मोठा करू, जेवण हे मस्तपैकी, चपाती, परत तुला सांगतो पनीरची भाजी, पापड उलट उडदाचा पापड आहेत आपल्याकडं.
हम्म. करा की मोठ हम्म. हम्म. हम्म.
परत तुला सांगतो कारळा चटणी, तिळा चटणी तव तोंड लावा ठेवू.
तुमचंच करू आपला मोठं. हम्म.
हा
हम्म. करूच आता मार्च मध्ये.
तुझा तर हा करू की. हो हिचा मार्चमध्ये वाढदिवस असतो.
हम्म. अजून दोन महिने, दोनच महिने राहील.
<laughs> कधी बी राहणार नाही आमच्या द्यावं. आणि आमचं तसं मनात बी नाही तसलं मोठा करायचा बारका करायचा केक आणायचा. तुझ्या वाढदिवस आपण कधी केला केक आणू का? केला असेल का?
हम्म. करत हम्म.
माझा केला का?
केला नाही आता पाच सप्टेंबरला हे आणला बड्डेला.
नाही केला. माझा संकेत नाही आणला ती नाही त्यांनी केक आणला.
हम्म. तो का आता आणखीन आली एक शुभेच्छा.
<laughs> हे चालूच आहे व्हॉट्सअपला शुभेच्छा आली म्हणजे अजून बी येते ते.
हम्म.
Thank you बरं का, असं तुमचं प्रेम राहून द्या, स्वरा बी राहून द्या आणि आमच्या बी राहून द्या. आणि एका दादासाहेब म्हणला स्वराली आम्हाला आवडती, म्हणजे तुमचं बोलणं तसं होतं आहे का नाही. खूप भारी वाटलं बरं का. पण आम्हाला कर की नीट नीट करू लाग की झालं खाऊन आता मला पाण्याने येताना नुसतं खायला पाहिजे म्हणती. हा काम असलं बसून करा काय अडचण आहे तो काम. हा मिरच्याच तरी बाकी ठीक आहे, पापड मीच करतोय, पापडाच नाही काय. लाईट नाही हो, नाही पापडला काय घेणार तुम्ही? लाईट नाही ना, लाईट असते म्हणजे झटक्यावर झालं असतं सगळं. मासे का दाब देते एकच आहे सारखी पुढं पुढे येते. <laughs> कसं काय वाटते सांगा की, वातावरण लय भारी झाले का नाही? केलं छत केलाय पुढं सावलीला आपला मस्तपैकी, एकदम भारी वातावरण झाले. हलूसा वाटत नाही नाही का नाही का? तेव्हा पाणी कसं ताणते मला बघाय,
हम्म. डब्यात पेले तांब्या नेला आमचं तिकडे कोणी दिलाच नाही माघारी.
आमचं तांबीच नाही ते. आता डबन कसं प्यायचं?
मिरच्या ह्याच्यावर टाकायला पाहिजे, अशीच उराला नाही का असती का.
ही काय नीट करून ठेवते, त्यात नीट करून ठेवते. इकडं मी करतो, मग इथलं उचलू.
हम्म.
तुम्ही बघू शकता घाण हो का, स्वच्छ किती करतोय. ही सगळी घाण आहे देठाची ह्याची.
तुम्हाला वाटतं एवढं महाग आहे, पण त्याला ती बघा किती करायला लागते.
हा म्हणजे आणि काय ठेवत नाही हो का, खोडून कशी काढतोय एकदम. मसाला तुमच्या पण चांगला येतोय, बाकी काय नाही. हा व्हिडिओ आता खरं तुम्ही शुभेच्छा दिल्या, तुमचं मनापासून सगळ्याचा आभार मानायचं होतं. व्हॉट्सअपला स्टेटस टाकतो तेव्हा त्यांना बी तिथं म्हणजे नाही तर कसं आहे, रिप्लाय मी कोणाला दिला नाही, बऱ्याच जणांना दिला तसं चुलते कोणाला म्हण द्यायचा, किती चालत बसायचं हीच माझं डोकं चाललं काय. असून द्या, असंच प्रेम राहून द्या. आणि बाकी लय मोठा व्हिडिओ होतोय काय, लय मोठा नको बस.
हम्म.
ओके बाय मग,
बाय सर्वांना, धन्यवाद शुभेच्छा दिल्याबद्दल.
thank you.